हरभऱ्याचं रेकॉर्ड ब्रेक सर्वाधिक उत्पादन देणारे जे 7 वाण आहेत त्याबद्दल आपण अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेत माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. पहिला आहे दिग्विजय. दिग्विजयचा कालावधी 90 ते 95 दिवस, म्हणजेच काय 3 ते 3.25 महिन्यामध्ये हा वाण तुम्ही काढून घरून आणू शकता. कोरडवाहूमध्ये याला 7 क्विंटल पर्यंत उत्पादन येतं आणि बागायतीमध्ये याला 12 क्विंटल पर्यंत उत्पादन येतं. 2 पाण्याची सोय असेल तर 12 क्विंटल आणि पाण्याची सोय नसेल तर 5 ते 7 क्विंटल. मर रोगासाठी प्रतिकारक्षम आहे आणि उशिरा लागवड सुद्धा तुम्ही याची करू शकता. लागवडीचा कालावधी काय असतो हरभऱ्याचा? 20 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्ही हरभरा लागवड करू शकता. त्याच्यामध्ये जर तुमचं कोरडवाहू असेल आणि शेत खाली असेल तर 10 ऑक्टोबर पासून तुम्ही हरभऱ्याची लागवड करू शकता. त्यानंतरचं वाण आहे जॅकी 9218. हे महाराष्ट्रात सर्वाधिक लोकप्रिय, सर्वाधिक शेतकऱ्यांनी वापरलं गेलेलं वाण म्हणजेच जॅकी 9218 पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं हे लोकप्रिय वाण आहे. कोरडवाहूमध्ये 5 ते 7 क्विंटल पर्यंत उत्पादन येतं, बागायतीमध्ये 10 ते 15 क्विंटल पर्यंत उत्पादन देतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मर रोगास प्रतिकारक्षम आहे. फेकून द्या आणि जमा करा अशा पद्धतीच्या याच्याबद्दलच्या म्हणी सुद्धा आहेत. 100 दाण्याचं वजन 28 ग्रॅम इतकं भरतं आणि खूप वर्ष या वाणाला येऊन झालेले आहे. तडकण्यास हे सहनशील आहे. खात्रीशीर जर बियाणं कुठं भेटलं तर जॅकी 9218 हे एक नंबर उत्पादन देतं. 10 क्विंटल, 8, 9, 10 क्विंटल तर कुठंच गेलं नाही. जास्त फवारण्या करायची गरज नाही, जास्त व्यवस्थापनही करायची गरज नाही. अशा पद्धतीचे जॅकी 9218 2 नंबरचं वाण मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतरचा आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचं फुले विक्रम, जे की मेकॅनिकल हार्वेस्टरसाठी, म्हणजेच काय गहू काढण्याचे जे हार्वेस्टर आहेत त्या टाईपच्या हार्वेस्टरना वाण काढता यावं अशी अनेकांची अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेला पूर्तता करण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी हे फुले विक्रम आणलं आणि मोठ्या प्रमाणात ते शेतकऱ्यांनी लावलं सुद्धा आणि त्याचं उत्पादन सुद्धा चांगलं येतंय. 2016 मध्ये हे वाण प्रसारित करण्यात आलं. 100 ते 110 दिवस घेतं, म्हणजे 3.5 महिने हे वाण घेतं आहे. कोरडवाहूमध्ये 5 ते 6 क्विंटल आणि बागायतीमध्ये 9 ते 10 क्विंटल उत्पादन देणारं हे वाण आहे. उशिरा पेरणी जर केली तर 7 ते 8 क्विंटल उत्पादन देतं आणि मर रोगास सुद्धा चांगलं प्रतिकारक्षम हे वाण आहे. त्याच्यानंतरचा आहे विशाल. विशाल हा जो वाण आहे हा सुद्धा 1995 साली महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी प्रसारित केलेला आहे. 14 क्विंटल पर्यंत बागायतीला आणि 5 ते 6 क्विंटल पर्यंत कोरडवाहूला उत्पादन देतो आहे. तर हा विशाल सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही वापरला सुद्धा असेल. त्याच्यानंतरचा विषय आहे की विजय. विजय हा हरभरा तर कोरडवाहू आणि बागायती, म्हणजे कोरडवाहूला 5-6 क्विंटल आणि बागायतीला 12-13 क्विंटल पर्यंत उत्पादन देतो. कालावधी आहे 105 ते 110 दिवस, म्हणजे 3.5 महिने घेतो. त्यानंतरचा आहे मर रोगामध्ये प्रतिकारक्षम आहे. मर रोगास प्रतिकारक्षम म्हणजे काय की हरभऱ्यामध्ये महत्वाचा रोग कुठला येतो तर मर रोग येतो. तर तो मर रोग येऊ नये म्हणून त्या झाडामध्ये जी रोग प्रतिकार क्षमता आहे, मर रोगाला प्रतिकार करण्याची क्षमता म्हणजे रोग प्रतिकार क्षमता, तर मर रोगामध्ये सहनशील आहे. त्यानंतर उशिरा येण्यास योग्य आहे. उशिरा पेरणी जर केली तर योग्य आहे. त्यानंतर आहे अंकुर कंपनीचा चिराग. मर रोगाला प्रतिकारक्षम आहे, जास्त फुटवा आहे, दाण्यावर वळी आहे, त्यामुळे त्याला मागणी जास्त आहे डाळीसाठी आणि त्यामुळे त्याला मार्केटला 100-150 रुपये प्रति क्विंटल मागे जास्त मिळतात आणि एकरी उत्पादन 10 ते 12 क्विंटल पर्यंत येतं. त्याच्यानंतर आहे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा PDKV Kanak. आपल्याला माहिती आहे जॅकी 9218 हा जुना झाला म्हणून PDKV Kanak त्याला अपडेट करण्यात आलेला आहे अशा पद्धतीचं सांगतात. तर ते 10 ते 14 क्विंटल पर्यंत बागायतीला उत्पादन देतं, कोरडवाहूला 5 ते 6 क्विंटल पर्यंत उत्पादन देतं. हार्वेस्टिंगसाठी, मेकॅनिकल हार्वेस्टिंगसाठी योग्य आहे, हार्वेस्टर तुम्ही काढू शकता आणि 95 ते 100 दिवस हे घेतंय आणि 3.5 महिन्याचा कालावधी याचा आहे. त्याच्यानंतर ब्रांचिंग मोठ्या प्रमाणात होतं, लाईनीने याला गाठे लागतात, मर रोगाला प्रतिकारक्षम आहे. अशा पद्धतीचं हे PDKV Kanak आहेत. असे 7 वाण मी तुम्हाला सांगितलेले आहेत. या 7 वाणापैकी कुठलंही वाण तुम्ही निवडू शकता. सरासरी उत्पादन 8 ते 12 क्विंटलच्या दरम्यान तुम्हाला येईल. सरासरी हे सगळेच मर रोग प्रतिकारक्षम आहेत. एकरी बियाणं तुम्हाला 35 ते 40 किलो सोडावं लागणार आहे, कारण की मर रोग लागला पण थोड्या प्रमाणात तर आपण त्याच्यामध्ये वाचून जाऊ शकतो. आणि त्यानंतर खताचं व्यवस्थापन आपण या पद्धतीने करतो. 10 ऑक्टोबर ते 20-30 नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला पेरणीचा योग्य कालावधी असतो. नोव्हेंबर नंतर सुद्धा तुम्ही पेरणी करू शकता जर तुमचं शेत नंतर खाली होत असेल, परंतु योग्य कालावधी जो आहे तो 20 नोव्हेंबर ते 20 ऑक्टोबर, म्हणजे 20 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबरच्या दरम्यानच हरभरा पेरणी झाली पाहिजे. आता तुम्हाला याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या वाणांचा अनुभव असेल, त्या वाणाचं चांगलं उत्पादन आले असेल तर ते वाण सुद्धा कमेंट्समध्ये सांगा, त्याची सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न करू किंवा व्हिडिओ बघणारे कमेंट्समध्ये ते वाण सुद्धा बघतील. तर या वाणापैकी तुम्ही एक वाण निवडू शकता आणि चांगलं उत्पादन घेऊ शकता. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.